केंद्रातील भाजप आणि राज्यातील शिंदे फडणवीस सरकार यांच्याकडून सत्तेचा सर्वत्र दुरुपयोग सुरू आहे. सत्तेसाठी आपापलेल्या सत्ताधाऱ्यांना जनहिताचं देणं घेणं उरलेलं नाही. विधानसभा अध्यक्षांनी खऱ्या शिवसेनेबाबत केलेला न्यायनिवाडा हा चुकीचा आहे. त्यांचा न्याय हा स्क्रिप्टेड होता. याविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष जनतेच्या दरबाराबरोबर उच्च न्यायालयात दाद मागणार असून आम्हाला या दोन्ही न्यायालयात न्याय मिळेल. जनतेच्या मनातील पेटलेल्या मशालीमुळे आगामी निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांना पळताभुई थोडी होईल, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपनेते व जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली. कळे तालुका पन्हाळा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हाप्रमुख सुरेश पवार सातार्डेकर यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी संजय पवार यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार सर्व उपस्थित शिवसैनिकांनी केला. जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या कार्यालयाचा माध्यम म्हणून उपयोग करण्याचे आवाहनही पवार यांनी सुरेश पवार व पदाधिकाऱ्यांना केले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
परवा जो विधानसभा अध्यक्षांनी जो शिवसेनेच्या बाबत जो निर्णय दिलेला आहे की खरं तर अपेक्षा होती की सर्वसामान्य शिवसैनिकांनी की आपल्या बाजूने निकाल लागेल, परंतु तो निकाल खरं तर शिंदे गटाच्या बाजूने लागला, त्याबद्दल काय सांगाल?
न्यायव्यवस्था पूर्णपणे दिल्लीश्वराच्या हाती आहे आता सध्या, म्हणजे हे विधानसभा अध्यक्षांची. आमचा विश्वास आहे तो सर्वोच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे, उच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे, परंतु नार्वेकरांवर विश्वास कुणी भविष्यात ठेवणार नाही, महाराष्ट्रात नाही, देशात कोणी विश्वास ठेवणार नाहीत. गल्लीतला नाही, पाकिस्तान आता कुणी सांगू शकेल की शिवसेना कुणाची आहे, आणि ह्यांना समजत नाही का? आता परवा जो भांडाफोड केला आहे खुली पत्रकार परिषद घेऊन सन्मान्य उद्धव साहेबांनी, तेव्हा घटनाक्रम दाखवला आहे की ही मंडळी आमच्या प्रत्येक कार्यकारिणीमध्ये होती, मी जिथं कार्यकारिणी जिल्हा या नात्यानं होतो, ही सगळी होतीच ना. खोटारडेपणा, दबावाखाली सर्वोच्च न्यायालयापेक्षा मी मोठा आहे हे दाखवण्याचं जे पाप केलेलं आहे त्यांचा बुरखा लवकरच फाटेल हे जे आम्हाला खात्री आहे.
म्हणजे कुठेतरी सत्तेचा गैरवापर सुरू आहे असं वाटतंय.
पदाचा सत्तेचा गैरवापर ही मंडळी नक्की करतात शंभर टक्के. आणि नार्वेकरांनी जे केलेलं आहे विधानसभा अध्यक्षांनी, तो पदाचा गैरवापर केलेला आहे, सत्तेचा गैरवापर केलेला आहे, आणि म्हणून त्यांना महाराष्ट्र नाही देश कधी माफ करणार नाही. क्षणिक सुख त्यांना मिळालं असेल, परंतु खरा सर्वोच्च न्यायालय जे त्यांना सांगितलं होतं ते काम त्यांनी बाजूला ठेवलं आणि आपल्याला ज्या पद्धतीने कुणीतरी आपल्याला एक मस्त स्क्रिप्ट तयार करून दिली होती दोन तीन दिवसापूर्वी, ते वाचण्याचं काम त्यांनी विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं नाही.
यापुढे आपली लढाई कशा प्रकारची असणार आहे?
लढाई जनतेच्या न्यायालयात जाणार आता आम्ही, तुम्हाला लोकसभा विधानसभेला कळेल, जनता शंभर टक्के आमच्या पाठीशी राहील. सर्वोच्च न्यायालयात आम्ही दाद मागणार आहोत आणि सर्वोच्च न्यायालयावर सर्वांचा आमचा विश्वास आहे, सर्वोच्च न्यायालय ह्यांना चपराक देईल.
आणि परवा तुम्ही बघितलं मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतल्यानंतर सर्व काही क्लिअर, म्हणजे आम्ही त्याच्यावर पोच दिलेली आहे, ती पोच आहे, आम्हाला काही दिलंच नाही म्हणतात. रड्डीच आडाव त्या लोकांनी केला, रड्डीच आडाव. आणि म्हणून त्यांना आम्ही शंभर टक्के आमचा विजय भविष्यात आमचा लोक न्यायालयात आमचा होणारच आहे आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच विजय होईल.
यापूर्वी जे पक्षाचं चिन्ह होतं धनुष्यबाण, ते अगदी सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या सगळ्या टीमनं प्रयत्न केलेले आहेत. आता ते चिन्ह नसणार आहे, नवीन मशाल चिन्ह आपल्याकडे असणार आहे, तर सर्वसामान्यांच्या मनात पुन्हा एकदा मशाल पेटवण्याचं काम तुम्ही कशा प्रकारे करणार आहात?
मशाल महाराष्ट्रात पेटलेली आहे. अंधेरीमध्ये जी पोटनिवडणूक झाली त्याचं एक ते घोतक होतं, म्हणून ह्यांच्या दम नाही. ह्या सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये, राज्य शासनामध्ये धमक नाही निवडणूक लावायची. दाखवून देत मुंबई महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लावून देते, मग कळेल की मशाल महाराष्ट्रात कशा पद्धतीने पेटलेली आहे ती. ही पेटलेली मशाल जोपर्यंत आमची सत्ता येणार नाही, जोपर्यंत आम्ही विश्वासघात यांनी केला आहे, ज्या लोकांनी आमचा गद्दार केलेला आहे त्यांना धडा शिकवल्याशिवाय ही मशाल आमची विझणार नाही आहे. त्यामुळं मशाल पेटलेली. आणि शेवटी शिवसेनेक एक असतं, आमचं चिन्ह काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे. आमचा पक्ष काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे. कुठलंही काय असून दे, आम्हीच नाही, महाराष्ट्रात जनतेने ठरवलेलं आहे की यांचा पाडाव करणं गरजेचं आहे. कशासाठी गेली ही? प्रत्येक जण आम्ही विकासासाठी गेलो. कुठला विकास झालाय? कुणाचा विकास झालाय? ह्या लोकांचा विकास झालाय, जनतेचा विकास झालेला नाही आहे. त्यामुळे जनतेच्या मनात प्रचंड राग आहे आणि तो राग लोकसभेला आणि विधानसभेला तुम्हाला सर्वांना दिसून येईल.
आगामी ही लोकसभा आता तोंडावर आलेली आहे, त्या अनुषंगाने आपल्या पक्षाचं कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
आमचं नियोजन हे आपलं हे आता शिवसेना आमच्या कार्यालयाचा शुभारंभ झाला. शिवसेना एकमेव महाराष्ट्राने देशात एक पक्ष असा आहे की त्यांचं रोज काम चालतं, रोज त्या कार्यालयात माणसं येत असतात. कार्यालय म्हणजे आमचं एक मंदिर असतं, मग रक्तासाठी माणसं येतात, प्रवेशासाठी माणसं येतात, किरकोळ वादासाठी माणसं येतात, प्रत्येक ठिकाणी माणूस तिथे येत असतो. म्हणून निवडणुका लागल्या म्हणून आमचं कार्यालय कधी उघडं नसतं. अन्य लोकांचं मी काय बोलत नाही. अन्य लोक जी आता निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत त्यांची दुकानदारी जी चालू ती दोन महिने चालू आधी होईल, ती दोन महिने. आमचं कार्यालय हे कायम चालू असतं. त्यामुळे निवडणूक कधी लागून दे, कुठली लागून दे, आमचा शिवसैनिक कायम सज्ज असतो.
म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारचं असणार.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे यावेळी, नक्की होणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच निवडणूक होणार आहे आणि जनशक्तीचाच विजय या महाराष्ट्राने देशात होईल. कारण आम्हाला लोकशाही टिकवायची आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवायचे आणि हुकुमशाही मोडून काढायची आहे, हिटलरशाही मोडून काढायची आहे, एकाधिकारशाही मोडून काढायची आहे. म्हणून लोकशाही जीवन ठेवण्यासाठी आम्ही इंडिया ह्या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र आलो आणि इंडिया ह्या हुकुमशाहीला नक्की संपवेल.
अ, दक्षिण आणि किंवा उत्तर असं आपलं नाव चर्चेत आहे, त्या संदर्भात काय बोलू शकाल का?
नाही, मी एक शिवसैनिक आहे. साधारण पस्तीस वर्ष मी ह्या पक्षात काम करतोय. आदेशाला पालन करणार मी शिवसैनिक आहे. जेव्हा कुठलाही आदेश आला तर मी कायम तयार असतो आणि आदेशाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे.
यावेळी उपजिल्हा प्रमुख बाजीराव पाटील सियेकर, उपजिल्हा प्रमुख सुरेशराव पोवार, शेतकरी सेना जिल्हा संघटक रणधीर पाटील, शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख गणपती देसाई, उपजिल्हा संघटक सुप्रियाताई पाटील, पन्हाळा तालुका प्रमुख कृष्णात कदम, तालुका संघटक दिलीप मिसाळ, उपतालुका प्रमुख प्रशांत पोवार, विनायक पाटील, अक्षय महामुलकर, तालुका संघटक तेजस्विनी लोहार, युवा सेना तालुका प्रमुख राकेश चौगले, गगनबावडा तालुका प्रमुख सतीश पाणारी, विभाग विभाग प्रमुख आप्पा इंजुळकर, सरदार गोसावी, दामाजी कुंभार, सुरेश मुगडे, बाजीराव मोरे, धनाजी बच्चे, उदय सुतार, निवास कोले, बाळू सुतार, नामदेव भोसले, के डी पाटील, युवराज पाटील, बबन चव्हाण, राकेश गिरकर, दीपक चव्हाण आदी शिवसैनिक उपस्थित होते.